समूहाच्या वतीनं करण्यात येत आहे. कुमार केतकर सरांची पत्रकारिता, त्याचबरोबर संपादक म्हणून केलेलं काम आणि राज्यसभेमध्ये खासदार म्हणून केलेलं काम आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. त्याच्यानंतर मानवाधिकार कार्यकर्ता, पर्यावरणवादी कार्यकर्ता, त्याविषयी लढणारा कार्यकर्ता आणि आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सबंध महाराष्ट्रभर निर्भय बनोच्या माध्यमातून ज्यांनी जनजागृती केली, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सत्तेवरती असणाऱ्या सरकारच्या कामाची पोलखोल करणं आणि निर्भय बनोच्या सभेमध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला आणि हे हल्ले पचवून अगदी कमरेखालच्या भाषेमध्ये टीका होऊन सुद्धा ज्यांनी आपलं बोलणं थांबवलं नाही त्या ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं स्वागत हे सम्राट फडणीस सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. होत आहे, सकाळ परिवाराच्या वतीनं प्रकाशित होत आहे. त्यांचंही स्वागत नाही तर त्यांचं एक त्यांना आपण कृतज्ञता किंवा धन्यवाद देणं खूप गरजेचं आहे आणि त्यांचं एक स्वागतपर धन्यवादपर सत्कार जो आहे तो फडणीस सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर.